सगळ्यांचं स्वागत. कालच सुहास शिरवळकर यांचं यांची जाई ही कादंबरी वाचून झाली. खरं तर काय सांगावं आणि किती सांगावं हे जरा अवघड झालं आहे, कारण की जाई माझ्या वैयक्तिक जी माझ्या आवडीची पुस्तकं आहेत त्याच्या पहिल्या पाचमध्ये ऑलरेडी जाऊन बसलेली आहे ही कादंबरी. शब्दात मांडणं अवघड जात आहे, पण वाचून झाल्यानंतर मी एक छोटासा छोटंसं ट्विट केलं होतं की सुहास शिरवळकर यांनी आम्हाला काय दिलं आणि त्यांच्या लेखनातून आम्ही काय मिळवलं हे गणितात आणि भाषेत सांगण्याजोगं नाही आहे. पण एवढं मात्र निश्चित की जाई वाचण्याआधीचा मी आणि जाई वाचून झाल्यानंतरचा मी याच्यामध्ये निश्चित फरक आहे आणि हे खरं आहे. फार कमी वेळा असं होतं की कथा चांगल्या असतात वगैरे, नेहमीच चांगल्या असतात, नाही असं नाही, पण काही काही पात्र, काही काही प्रसंग आणि काही काही ज्याला बपू त्यांच्या भाषेत म्हणायचे पॅटर्न्स, हे तुमच्या मनात रुततात, खोल जातात आणि तुम्हाला तुमच्या अस्तित्वाबद्दल, तुमच्या व्याख्यांबद्दल प्रश्न विचारतात. तशी जाई हे एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे खरं सांगायचं तर. <clears throat> आणि अनेकांना वाटू शकतं की हे असं असतं का, खरंच असतं का? आता मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो की कितीही तुम्ही मी मैत्री मैत्री कितीही तुम्ही म्हणा, कितीही झालं तरीसुद्धा पुरुष आणि स्त्री या दोन भिन्न गोष्टी आहेत. मानसशास्त्राचा मी अभ्यास करतो म्हणून मला माहिती आहे. एक लक्षात ठेवा की एक आपल्याकडे ते वाक्य खूप फेमस आहे की स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये कधी निखळ मैत्री होऊ शकत नाही का? होते ना, निखळ मैत्री होते, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एक लक्षात घ्या की कितीही जरी झालं तरीही एक पुरुष असतो आणि एक स्त्री असते आणि माणूस हा मूळतः एक प्राणी आहे हे विसरून चालणार नाही. प्राण्यांमध्ये नर आणि मादी असते, त्यामुळे त्या प्राणी असण्याच्या ज्या काही संवेदना आहेत त्या माणसांमध्ये सुद्धा आहेत. आपण हे नाकारून काही उपयोग नाही आहे, <clears throat> स्वतः स्वतःची फसवणूक केल्यासारखं आहे.
याच्याही पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला की निखळ मैत्री, मगाशी मी म्हणलं तसं असते. स्त्री पुरुषांमध्ये निखळ मैत्री होऊ शकते. त्याच्यासाठी तुम्ही काय प्रियकर आणि प्रेयसी वगैरे लग्न झालं पाहिजे असं काही नाही आहे. चांगले मित्र असू शकतात, मैत्रीण असू शकतात, तो प्रश्न नाही आहे. पण माणसाची सायकोलॉजी, मानसशास्त्र असं आहे की समोरची व्यक्ती काय आहे, कोण आहे याचा विचार न करता ती जी श्वापदीय वृत्ती जी आहे, आपल्या प्राणी असल्याच्या जाणीवेतून आलेला जो विचार आहे तो डोकावतो म्हणजे डोकावतोच. याच्यामध्ये चूक बरोबर हा प्रश्न नाही. मानवी मानसशास्त्राचा विचार करताना नीती अनिती थोडीशी बाजूला ठेवायची, नाहीतर मग आपण त्या गोष्टीकडे त्या पूर्णत्वाने बघू शकत नाही, स्वतः स्वतःची फसवणूक होईल. आता मीही तुम्हाला जरी सांगितलं नाही ना, तर हा अप्रामाणिकपणा होईल, ते, ते मी करणार नाही. जाई अशी का वागली, तिचं लग्न झालं असून देखील आपल्यापेक्षा थोडंसं वयाने लहान, पण आपला दीर जो आहे त्याच्याबद्दल तिला आकर्षण का वाटावं, किंवा आपली तसं पाहायला गेलं तर वहिनी असली तरी देखील शेखर अग्निहोत्रीला जाईबद्दल आकर्षण का वाटावं, याला काही उत्तर नाही आहे. याला उत्तर एकच आहे की ही मानवी प्रवृत्ती आहे जी आपल्या मूलभूत प्राणी असण्याची जी प्रवृत्ती आहे त्यातून, इंग्रजीमध्ये ज्याला इनहेरिट करणं म्हणतो, त्यातून ती आलेली आहे. ते आपल्या जीन्समध्ये आहे, तुम्ही नाकारू शकत नाही. आणि तुम्ही नाकारलं तरी काही फरक पडत नाही, वास्तवात त्याने काही फरक पडत नाही. तुम्ही नाकारा नाही तर नाकारू नका. आता ज्या वयामध्ये तुमची दैहिक जाणीवा ज्या आहेत, दैहिक भावना ज्या आहेत, त्या जोपर्यंत तुम्हाला त्यांची जाणीव झालेली नसते तोपर्यंत ही मैत्री दैहिक पातळीवरती गेलेली नसते. त्यामुळे तोपर्यंत शेखर आणि जाई, आता हे मी पूर्ण गोष्ट सांगत नाही आहे, पण पुस्तकाच्या समालोचनातून मी काही गोष्टी समजावण्याचा पण प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्ही त्या पुस्तकाकडे बघताना, त्या पात्रांकडे बघताना एक योग्य विचाराने त्याला अप्रोच कराल. जोपर्यंत दैहिक भावना आपल्यामध्ये जागृत होत नाही तोपर्यंत जे काही आहे ते निरागस असतं, त्याच्या पुढेही निरागस असतं, पण दैहिक जाणीवा आल्यामुळे त्याच्यामध्ये वासनेचा प्रवेश होतो. हे मी आध्यात्मिक बोलतो पण खरं आहे, वासनेचा प्रवेश होतो. आणि ते होत नाही तोपर्यंत शेखरला काही वाटत नसतं. पण जेव्हा ते ती दैहिक भावना जेव्हा जागृत होते ना, तेव्हा त्याला जाणीव होते की आपल्याला जाईबद्दल एवढं आकर्षण का आहे, एखाद्या स्त्रीबद्दल आपल्याला एवढं आकर्षण का आहे. याच्या जर तुम्ही खोलात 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 जात गेले ना, तर तुम्हाला जाणवेल की याच्या मागे हीच माणसाची जनावरीय प्रवृत्ती आहे. याच्यात मी पुन्हा एकदा सांगतोय, चूक बरोबर नीती अनिती याच्या फंदात पडू नका. मी तुम्हाला फक्त मानसशास्त्र सांगतोय आणि हे खरं आहे. मैत्री निखळ कधी होते? जेव्हा दैहिक भावना मनात येऊन देखील कृती जी आहे त्याच्यामध्ये ती तुम्ही आड येऊ देत नाही, तेव्हा ती मैत्री निखळ राहते. जेव्हा ती दैहिक भावना या मैत्रीमध्ये तुम्ही आणाल तेव्हा ती निखळ राहणार नाही. कोणतीही दैहिक भावना ही निखळ नस निखळ म्हणजे नैतिक नसते असं आपण म्हणूयात. त्यामुळे मित्रमैत्रिणी कितीही जरी असले तरीही नैसर्गिक जी प्रवृत्ती आहे ती परस्परांबद्दल असलेल्या आकर्षणावरतीच अवलंबून असते आणि तेच आकर्षण शेखर आणि जाई यांच्यामध्ये आहे. त्यामुळे नीती अनितीचा तिथे प्रश्न नाही आहे. जेव्हा त्यामध्ये दैहिक भावना, दैहिक गरजा यांचा संबंध येतो तेव्हा त्याच्यामध्ये मग क्लिष्टता यायला लागते. कारण की एखाद्या माणसाबद्दल, एखाद्या स्त्रीबद्दल, एखाद्या पुरुषाबद्दल, तो मित्र असेल, मैत्रीण असेल, जेव्हा एखादी दैहिक भावना तुमच्या मनात येईल ना, तेव्हा ती भावना आणि तो विचार प्रत्येक वेळी तुम्हाला आठवेल आणि तुम्ही त्या दृष्टीने समोरच्या व्यक्तीला जरी माहीत नसलं की तुम्ही हा विचार केलाय, तरी तुम्हाला माहीत असतं आपण हा विचार केलाय त्या व्यक्तीबद्दल आणि त्यामुळे तुम्ही त्याच्याशी वागण्या बोलण्यामध्ये फरक होतो आणि मग तो समोरच्याला जाणवतो. तो आधी नाही जाणवत, तो समोरच्याला नंतर जाणवतो आणि तसा तो जाईला आधी जाणवायला लागतो. बरं, जाईलाही हा प्रश्न असतो कारण की कमी वयात लग्न झालेलं आहे, <clears throat> इकडे परिस्थिती काही फारशी चांगली नाही आहे. बरं, ज्याच्याशी लग्न झालं आहे तो तर शेखरच्या परिभाषेत म्हणायचं तर युजलेस आहे बेसिकली, ॲब्सोल्यूट म्हणजे युजलेसच आहे, तो काहीच करण्याच्या लायकीचा नाही आहे. आता अशा परिस्थितीमध्ये एवढी चांगली दिसणारी स्वभावाची जाई जेव्हा त्या आयुष्यात जेव्हा त्या नरकात जाऊन पडते तेव्हा सहानुभूती वाटणं शेखरला हे रास्त आहे. <clears throat> आणि कदाचित याच सहानुभूतीच्या जोरावर त्यांची मैत्री पण होत असेल, झाली असेल. शेखरला हे कळणं कळायला थोडा वेळ गेला की आपल्याला जाई का आवडते, पण जाई थोडी मोठी होती आणि स्त्रीला, आता हे पुन्हा एकदा तुम्ही म्हणाल की हे मी कसं विचित्र वाटेल ऐकायला, आजच्या काळामध्ये हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं, पण स्त्रीला खरोखरीच मानसिक आधाराची गरज असते. ते नाकारणं वगैरे तो वेगळा विषय, पण हे मी वास्तव सांगतोय तुम्हाला. स्त्रीला मानसिक आधाराची गरज असते आणि जो जर तो आधार तिला तिच्या बरोबरची जी मंडळी आहेत कुटुंबातली वगैरे, तो जर मिळाला नाही तर तिला तो बाहेर शोधावा लागतो. ज्याप्रमाणे मुलांना जर घरी वडिलांचं जर प्रेम म्हणा, आदरयुक्त भीती नसेल किंवा तो जो एक गायडन्स म्हणतो आपण वडिलांचा, तो जर घरी नसेल तर मुलं बाहेर वडिलांसमान कोणीतरी शोधू लागतात. त्याचप्रमाणे विवाहित स्त्रीसाठी तिचा नवरा मी तो नवरा तोच तिचा मित्र आहे, तोच सखा आहे, तोच सहचर आहे, तोच प्रियकर आहे. पण जर तिथे जर तो आधार जर मिळत नसेल तर तो आधार बाहेर शोधावा लागतो. हा झाला स्त्रीच्या मानसशास्त्राचा एक भाग. पुरुषाचा मानसशास्त्राचा भाग सांगतो. पुरुषाला तशी त्या मानाने मानसिक आधाराची गरज नसते. पुरुषाला आपला आपला साम्राज्य वाढवायचं असतं, हे त्याची जनावरीय प्रवृत्ती आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, मी खूप बेसिक मूलभूत ज्या प्रवृत्ती आहेत त्या बेसिसवर जातोय. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की जाई माझ्या पहिल्या पाचमध्ये आलं, ते का आलं ते तुम्हाला कळेल त्याचा अर्थ. इतक्या बेसिक लेव्हलवरती गेलेलं आहे हे. आणि त्यामुळे जितक्या मैत्रिणी असतील तेवढं पुरुषाला चांगलंच असतं, त्याला काही त्याच्यामध्ये हे नाही. उलट तो एक प्रकारचा त्याचा प्राईड असतो. त्याच्यामुळेच पूर्वीसुद्धा त्याच्या आजूबाजूला आणि आजही आजही तसंच आहे, ज्या पुरुषाच्या आजूबाजूला स्त्रियांचा गराडा असतो त्या पुरुषाला स्वतःबद्दल थोडं जास्त चांगलं वाटत असतं आणि इतर पुरुषांनाही त्या पुरुषाबद्दल आदर वाटत असतो. नीती आणि ती बाजूला ठेवा, मी मानसशास्त्राचं सांगतोय. त्यामुळे त्याला काही फरक पडत नाही, मा आधार वगैरे काही नसतो. आणि पुरुष बऱ्याचदा दैहिक विचारांनीच आकृष्ट झालेला असतो, हे खरं आहे. आता या अशा दोन गोष्टींमध्ये अडकलेली ही गोष्ट आहे जाई. एका बाजूला जाई, दुसऱ्या बाजूला शेखर. शेखर मोठा होत चालला आहे. जाईचं विश्व जे आहे ना ते खूप संकुचित आहे, ते गडद आहे आणि त्याच्यामध्ये मोहरून जावं, आनंदून जावं असं काहीच नाही आहे. तिच्या आयुष्यात असं काही घडत नाही की ज्याला आपण चांगलं म्हणावं. एकमेव चांगली गोष्ट, एकमेव चांगली व्यक्ती आजूबाजूला जर कोणी असेल तर तो शेखर आहे. आता असं जर असेल तर शेखरबद्दल तिला भावना असणं यात काही गैर नाही फार. आणि दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवा की स्त्री असो वा पुरुष असो, प्रत्येकाची गरज असते, प्रत्येकाची एक गरज असते. इथे कोणीही साधू सज्जन नाही आणि कोणीही संन्यास पण घेणार नाही आहे. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर या दोघांची ज्या गोष्ट सुरू होते तिथे जाई हे एका शेखर अग्निहोत्री नावाच्या वकील आणि लेखकाचं स्वगत सुरू होतं. त्या गोष्टीमध्ये काही वळणं येतात, काही हे येतात, पण एक मात्र निश्चित होतं की त्या दोघांनाही कळतं की आपल्याला दोघांनाही एकमेकांबद्दल निश्चित प्रेमभावना आहे. हे जाईलाही माहिती असतं की हे अनैतिक आहे, कारण की मी ऑलरेडी लग्न झालेलं आहे माझं. शेखरलाही माहिती असतं की तिचं लग्न झालेलं आहे, पण शेखर मोठा होत असल्यामुळे आणि शेखरचं विश्व आहे ना, एक लक्षात घ्या, शेखरला वैयक्तिक कुटुंबामध्ये तो प्रॉब्लेम नाही आहे काहीच. त्याचं कुटुंब खातंपितं घरचं आहे, त्याला शिकवणारं आहे, त्याला तो त्रास नाही आहे. त्यामुळे तो एखाद एखादं झाड कसं मोठं होत जातं नॅचरली, नैसर्गिकरित्या, तसा तो मोठा होऊ शकत असतो, त्याला ती मुभा असते. जाईकडे ही मुभा नाही आहे, कारण की तिचा नवराही युजलेस असतो, तिची परिस्थितीही अवघड असते आणि तिला त्रास असतो. म्हणजे ती तिचं आयुष्य हे संकुचित एखाद्या बॉक्समध्ये कोंडून ठेवल्यासारखं. पण शेखरचं आयुष्य जे आहे ते बॉक्सवालं नाही आहे, ते व्यवस्थित आहे. आणि मग जेव्हा तारुण्यात जेव्हा शेखर येतो तेव्हा ते जे आधी नुसतीच मैत्री, म्हणजे आधी नुसतंच आकर्षण, मग मैत्री, मग दैहिक आकर्षण, आणि त्यानंतर ते एका लिमिटच्या पुढे गेल्यानंतर शेखरला असं वाटू लागतं की आता इथे आपण पुढचं पाऊल उचललं पाहिजे. पण जाईलाही माहिती असतं की हे पुढचं पाऊल उचललं जाणं तितकं सोपं नाही आहे. तिला वा मनापासून वाटत असतं की हे उचलावं. <laughs> आता गंमत बघा, असं होतं कधी कधी की तो एक ऑकवर्ड सायलेन्स म्हणतो ना आपण, तसं तसं प्रकार आहे तो, की हो पण आणि नाही पण. म्हणजे मनापासून वाटतंय सुद्धा की शेखरबरोबर निघून जावं, एका बाजूने असे वाटतंय की हे बरोबर नाही आहे. बरं, बोलताना तर हे बोलावं लागतंय की तू माझा नाद सोडून दे, पण मनातनं हे निश्चित आहे की शेखरशिवाय गत्यंतर नाही आहे. शेखरलाही हे माहिती आहे. मग शेखर पुढे शिकायला येतो पुण्यामध्ये, गाव सोडून वगैरे येतो. आता जेव्हा ज्याला आपण भौतिक अंतर म्हणू, फिजिकल डिस्टन्स जेव्हा येतो तेव्हा नातेसंबंधांमध्ये बदल घडतो. तसा शेखरच्याही आयुष्यामध्ये, त्याच्या परिप्रेक्ष्यामध्ये, त्याच्या आजूबाजूला बरेच बदल घडतात. बऱ्याच व्यक्ती त्याच्या आयुष्यात येऊन जात असतात, तरीही जाईचं स्थान हे निश्चित असतं, आढळ असतं. आणि त्यालाही शेवटपर्यंत वाटत असतं की आपल्याला जाईबरोबर लग्न करायचं, तिला पळून जाईल. त्यांच्यात आणि तसे संवाद पण होतात. वाचण्यासारखं आहे हां, ते प्रसंग वाचण्यासारखे आहेत की ती मनाची चलबिचल घालमेल जाईला माहिती आहे की तिचं आयुष्य अत्यंत खराब आहे, काही अर्थ नाही आहे याच्या आयुष्याला. एक फक्त शेखर आहे जो तिच्यावर प्रेम करतोय, त्याच्याबरोबर पळूनही जाऊ शकतो, <coughs> पण जाता येणार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये कथा पुढे जाते. मग पुढे शेखरच्या आयुष्यामध्ये एक दोन मुलीसुद्धा येतात. आता ते स्वगत असल्यामुळे मगाशी मी म्हटलं तसं ही पुरुषाची प्रवृत्ती आहे आणि याच्यामध्ये कृपा करून जे ऐकतायत ना ते तुम्ही एकदम पुरुषांना दोष वगैरे तसं करू नका, कारण की मी जे सांगतोय हे मानसशास्त्र आहे. हे काय सांगायचं आता, हे श्वापदीय आणि जनावरीय म्हणतो ना, ही प्रवृत्ती आहे. त्याच्यामुळेच पॉलिगॅमी नावाच्या व्यवस्था आपल्याकडे होत्या पूर्वी. आता त्या कायद्याने बंदी घातलेली आहे त्याच्यावरती, पण जर ती जर बंदी नसती नसेल ना, तर मग तुम्हाला ॲक्च्युली कळेल की काय आहे काय नाही ते. असो, तो तो विषय वेगळा आहे. पण ते स्वगतामध्ये त्या अनेक मुलींच्या बद्दल त्यांची त्यांच्या गोष्टी येतात आणि तरीही जाई मनात असते. पण शेवटी एक मुलगी लग्नाला तो तयार होतो आणि तरीही एका बाजूला जाईचं असतं आणि जाईचं इकडे आयुष्य आणखीन खाली खाली, म्हणजे तिचा आलेख जो आहे ना आयुष्याचा, तो खाली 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 वाईट वाईट वाईट. म्हणजे तो प्रत्येक वेळी जेव्हा गावाला जातो ना तेव्हा आणखीन वाईट झालेला असतो. मग तिचा नवरा तिला मारायला काय लागलेला असतो. बरं, हा एक मित्र. आता दुसरं कसं होतं, स्त्री आणि पुरुष हे कितीही जरी बोंबलून बोंबलून जरी समाजाला म्हणाले की आम्ही फक्त मित्र-मैत्रीण आहोत, तरीसुद्धा लोकांना ते पटतच नाही. लोकांना ते पटतच नाही. आता मला सांगा ते का पटत नाही? का नाही पटत? याचं कारण सांगू? मगाशी जे तुम्हाला म्हणालो ना मी, की कितीही जरी म्हणाले दोन की आमची निखळ मैत्री आहे, तरी देखील निखळ मैत्री का आहे? कारण की दैहिक भावना वस्तुरूपात, प्रॅक्टिकल रूपात आलेली नाही आहे. ती फक्त विचारांपुरतीच मर्यादित ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती काही केलेलं काही नाही, त्यामुळे ती निखळ राहते. पण हा विचार मनात येऊच दिला नाही असं होत नाही. तुम्ही स्वतःशी खोटं बोलू शकत नाही. हा अप्रामाणिकपणा चुकीचा आहे. आणि हे समाजालाही माहिती असतं की हा विचार टाळणं शक्यच नाही आहे, कारण की समाजसुद्धा माणसांचाच आहे ना, तो थोडीच कोणी परग्रहावरचे आलेले आहेत. त्यामुळे ते निखळ मैत्रीला कधी कोणी हो म्हणत नाही. त्याचप्रमाणे तिचा नवराही तिच्यावरती शंका घेत असतो वगैरे वगैरे. आता आपण हे म्हणू शकतो की शंका घ्यायचं काय गरज आहे वगैरे, पण ही पुन्हा एकदा मानवी प्रवृत्ती आहे. ही सगळ्या मानवी प्रवृत्तींच्या मधनं आलेली ही कथा आहे, अत्यंत अप्रतिम ओवलेली आहे. आणि आता प्रश्न पडतो की अग्निहोत्री जो आहे, शेखर अग्निहोत्री, त्याचं एका मुलीशी लग्न होणार आहे, पण जाईची अवस्था अशी आहे आणि जाईलाही त्याला सोडवत नाही आहे, म्हणजे नवीन जी होणारी मुलगी आहे तिलाही सोडवत नाही आहे, जाईलाही सोडवत नाही आहे. बरं, जाईला नवऱ्याला सोडवत नाही आहे, कारण की तो तो नवरा आहे शेवटी, आणि जाईला हेही माहिती की शेखरशिवाय गत्यंतर नाही. अशा एका विचित्र प्रश्नामध्ये ही गोष्ट अडकते. त्याचा शेवट जो आहे तो अत्यंत वेगळा आहे आणि चटका लावून जाणारा आहे. ते तुम्ही वाचा, मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार, नाहीतर मग सगळी मजा निघून जाईल. पण मी तुम्हाला पार्श्वभूमी यासाठी सांगितली की योग्य मनस्थितीमध्ये तुम्ही जाई वाचायला घ्याल, नाहीतर मग तुम्ही हे काय लिहिलंय बघ असं मग होऊ शकतं. नीती अनितीवरती वगैरे लोकांची मतं फार अवघड आहेत, असो, पण ते बाजूला ठेवून तुम्ही जाई वाचा. ती कथा अत्यंत वेगळी आहे आणि त्या जाईची व्यथा, त्या जाईची चलबिचल तिच्या मनामध्ये, ज्याचं आयुष्य बरबाद असतं ना त्याला माहिती असतं की याच्यातनं बाहेर पडणं किती महत्त्वाचं आहे. ज्यांचं आयुष्य बरबाद नाही आहे ना त्यांना हे म्हणणं खूप सोपं आहे की काय हरकत आहे, सोडून जायचं वगैरे वगैरे, त्यांना सोपं आहे. पण जे खरोखरीच ज्यांचं आयुष्य बिकट आहे ना त्यांना त्या परिस्थितीतनं बाहेर पडायचं असतं. तुम्ही विचार करा, इकडे एका बाजूने शेखर आहे की त्याला एक फक्त जाई त्याच्या आयुष्यात येत नाही, पण तो बाकी सगळी सुखं उपभोगू शकतोय त्याच्या आयुष्यातली, त्याची स्वप्न बघू शकतोय, त्याच्या आकांक्षा पूर्ण करू शकतोय, उपभोग घेऊ शकतोय अनेक गोष्टींचा. पण एका बाजूला जाई आहे की जी ना तिच्या मनाने स्वप्न बघू शकते, ना आकांक्षा पूर्ण होत आहेत, ना कुठला उपभोग घेता येतोय कुठल्याही गोष्टीचा, ना तिला कुठलं सुख लाभतंय, तिला काहीच लाभत नाही, तिला सुखच लाभत नाही, तिच्या आयुष्यात फक्त आणि फक्त दुःख आहे. आणि एका बाजूला शेखर आहे. अशी ही गोष्ट आहे.
मी पूर्ण एका ठिकाणी बसून एकाच सिटिंगमध्ये माझी वाचून झाली पूर्ण. खरं तर मोठी कादंबरी, एवढी खूप छोटी नाही आहे, पण ती ठेवता येत नाही, इतकी अफाट आहे. आणि स्वगत असल्यामुळे ना त्याला एक प्रकारचा एक फ्लो आहे फार सुंदर. आणि जाई वाचून झाल्यावर मला चांगलं पण वाटलं की मराठीमध्ये इतकं सुंदर लिहिलेली कादंबरी आहे, आणि वाईट पण वाटलं की सुहास शिरवळकरांचं साहित्यिक म्हणून आपण जेवढं करायला हवं तेवढं कौतुक करत नाही. तुम्ही जाई वाचा, मग तुम्हाला समजेल मी काय बोलतोय. तुम्ही जाई निश्चित वाचा आणि मग तुम्हाला समजेल. आणि हे मी का सांगतोय, कारण की ती जी एक अस्पष्ट रेषा आहे किंवा जी ती जी एक अस्पष्ट भूमिका आहे माणसाच्या वृत्ती आणि प्रवृत्ती याच्यामध्ये जी फरक आहे ना, तो तो हा प्रवृत्ती जी आहे त्याच्यावरती तुमचा कंट्रोल नसतो, वृत्तीवर तुमचा थोडा कंट्रोल असू शकतो. ही प्रवृत्ती जी आहे ना ती आणि वृत्ती याच्यामध्ये कुठेतरी जे अडकलेला जो एक प्रांत आहे ना, की जे हवंय ते, जे आहे ते नको आहे, हे दिसतंय पण ते सोडता येत नाही आहे, जे हवंय ते आहे पण घेता येत नाही आहे, अशी जी विचित्र मधलीच एक अवस्था आहे ना, करड्या रंगाची, ग्रे शेड असलेली, त्याच्यामध्ये ही जाई अडकून बसलेली आणि बिचारी तिच्या आयुष्यात तिला सुखच नाही, तिला सुखच नाही. तिच्या मनाचं काय होत असेल यामुळे अशा परिस्थितीमध्ये असं जर अशी जर कोणी जाई असेल आजूबाजूला तर तिचं काय होत असेल. त्यामुळे काटा आला अंगावर वाचून सुद्धा माझ्या. निश्चित जाई ही कादंबरी वाचा, सुहास शिरवळकरांची पुस्तकं वाचा. दुर्दैव आहे आपलं की आपण त्यांना साहित्यिक एवढं नाव त्यांचं घेतलं जात नाही. खरं तर one of the best storytellers, उत्तम कथालेखक मराठीतले निश्चित सांगू शकतो. जाई तर पहिल्या पाच दहामध्ये तर माझ्या निश्चित आत्ताच आलेली आहे. त्यामुळे हे काही कादंबरी तुम्ही वाचा आणि मी जी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली आणि या पुस्तकाबद्दल सांगितलं ते लक्षात ठेवून वाचा, नाहीतर भरकटून जायची किंवा योग्य अयोग्यमध्ये योग्य अयोग्यमध्ये जर तुम्ही पडले तर तुम्ही कथेचा आस्वाद नाही घेऊ शकणार, मग तुम्ही पूर्वग्रह दूषित होऊन जाल. तसं नका करू आणि स्वतःशी खोटं पण नका बोलू. हे तुम्हालाही माहिती आहे मी काय बोलतोय, मलाही माहिती आहे मी काय बोल मी काय वेगळं बोलत नाही आहे. पण मानवी मानसशास्त्र जे आहे, मानवी प्रवृत्ती जी आहे त्याला अनुसरून हे ही कादंबरी आहे. जरूर वाचा आणि वाचून झाल्यानंतर मला सांगा की ही पार्श्वभूमी आणि हे समालोचन तुम्हाला उपयोगी पडलं का? कारण की जाईच्या कथेबद्दल तर मी निश्चित सांगू शकतो. मी पूर्ण कथा तुम्हाला सांगणार नाही, नक्कीच नाही सांगणार मी. शेवट तर तुम्हीच वाचा, हे मी नाहीच सांगणार आहे की शेवट काय होतो. शेवट वाचता वाचता तर काटा येतो अंगावरती, त्यामुळे ते तर मी नाही सांगणार आहे. पण एका दो एक स्त्री आणि एक पुरुष हे दोघेही कसे मोठे होत जातात आणि त्यांच्या त्यांच्या आयुष्याचे जे वास्तव आहे त्याचा त्यांच्या वागण्यावरती आणि त्यांच्या नातेसंबंधावरती कसा परिणाम होत जातो, आणि एवढं असूनही त्यांच्यामधलं प्रेम कुठेही कमी होत नाही. बरं, त्यांच्यासुद्धा खटके मुरके वगैरे होतात. म्हणजे वेगळीच ही कथा आहे, असं वाचायला मिळत नाही जास्त. निश्चित जाई वाचा, नसेल तर लायब्ररीत जाऊन आणा, विकत आणा, काही करा, पण शंभर टक्के हे पुस्तक वाचण्याजोगं आहे, यात काहीही मला तरी शंका नाही आहे. वाचून झाल्यावर मला कळवा की हा रिव्ह्यू, हे समालोचन तुम्हाला उपयुक्त वाटलं का, उपयोगी वाटलं का. नसेल तर पुन्हा बोलू जाईवर. जाईवर मी भरपूर वेळ बोलायला तयार आहे, पण आधी तुम्ही वाचा, नाहीतर मग काय होईल, मी एकटाच बोलत राहीन, तसं नको. आणि ही पार्श्वभूमी घेऊन वाचा. मी तुम्हाला मानसशास्त्राची जी काय सांगितली ती स्त्री आणि पुरुष यांच्या संबंधांवरती ही कादंबरी आहे, हे मी पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला. आणि नीती अनितीचे कुठलेही बंध न घालता त्या जाईकडे एक व्यक्ती म्हणून, एक स्त्री म्हणून आणि शेखरकडे एक पुरुष म्हणून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला त्या कथेच्या खोलात जाता येईल आणि ती चित्र, त्या व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर येतील. सुहास शिरवळकर, सुशी, तुम्हाला हॅट्स ऑफ पुन्हा एकदा. तुम्ही आहात मला माहिती आहे, जरी देहरूपात नसले तरी तुम्ही आमच्याच बरोबर आहात. आणि मराठी लोकांनी, मराठी वाचकांनी जास्त करून सुशींचं खरंच कौतुक केलं पाहिजे. इतरांना वाचायला द्या, तुम्हीही वाचा. मी स्वतः फार उशिरा सुहास शिरवळकरांचं वाचायला लागलो, मला वाईट वाटतं, पण मी आता वाचतोय हे सुदैव, त्यामुळे तुम्ही वाचलं नसेल तर तुम्हीही वाचायला घ्या. पुढच्या वेळी दुसऱ्या कुठल्या तरी एका पुस्तकाबद्दल बोलू, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर काही सजेशन्स असतील, काही सुचवायचं असेल, सांगायचं असेल तर व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर जाई आधी वाचलेलं असेल तर मला नक्कीच हे सांगा की मी जे बोललो ते योग्य आहे की नाही. नसेल तर ते वाचा आणि मग सांगा की मी सांगितलं ते बरोबर की नाही. ठीक आहे, आता तुमची रजा घेतो. काळजी घ्या स्वतःची, सगळ्यांची. आणि माझ्या चॅनलवरती एकदा भेट द्या जर तुम्ही नव्यानेच आलेले असाल. त्याच्यामध्ये आपला Marathi Katta आहे, संत साहित्य आहे, अनेक प्लेलिस्ट आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आपण बनवत असतो. इकडे राजकारण सोडून जवळपास सगळ्या विषयांवरती आपण छान गप्पा मारतो. हा आपला मित्रांचा कट्टा आहे. ठीक आहे, भेटू पुन्हा एकदा. सुशी, पुन्हा एकदा hats off to you. Thank you. Oh, by the way, hi Meenakshi, thank you for coming live. जे जे लाईव्ह आले होते त्यांचे पण खूप खूप आभार. आप ठहरे तो ठहरा है निजाम आलम. तुम्ही आहात म्हणून हे आहे, तुम्ही आहात म्हणून या कट्ट्याला रंगत आहे, मजा आहे, नाहीतर कधीच ओसाड झालं असतं. तुमचेही खूप खूप आभार. Thank you.